रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर आणि Rotary Club of Ichalkaranji Textile City तसंच पुण्याच्या साधू वासवानी मिशनतर्फे आज मोफत कृत्रिम अवयव प्रत्यारोपण तपासणी शिबिर घेण्यात आलं. आचार्य विद्यानंद संस्कृती भवनमध्ये झालेल्या या शिबिरात तीनशे नागरिकांची तपासणी करण्यात आली. तपासणी झालेल्या नागरिकांना लवकरच कृत्रिम अवयव बसवण्यात येणार आहेत.
रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर आणि Rotary Club of Ichalkaranji Textile सिटीच्या वतीनं आज Kolhapur आत मोफत कृत्रिम अवयव प्रत्यारोपण तपासणी शिबिर घेण्यात आलं. महावीर कॉलेजच्या आचार्य विद्यानंद संस्कृती भवनमध्ये आज सकाळी या शिबिराला रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासिर बोरसदवाला यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. रोटरीच्या वतीनं दरवर्षी गोरगरीब, गरजू आणि अपघातामध्ये अवयव गमावलेल्या लोकांसाठी मोफत कृत्रिम अवयव प्रत्यारोपण शिबिर घेतलं जातं. आजच्या शिबिरात सुमारे तीनशे लोकांनी कृत्रिम अवयव मिळण्यासाठी नोंदणी केल्याचं बोरसदवाला यांनी सांगितलं. या शिबिरात पुण्याच्या साधू वासवानी मिशनच्या वैद्यकीय तज्ज्ञांनी तपासणी केली. तपासणी केलेल्या नागरिकांना लवकरच कृत्रिम अवयवांचं प्रत्यारोपण केलं जाणार आहे. रोटरीचे असिस्टंट गव्हर्नर सचिन मालू, प्राध्यापक राजेंद्र लोखंडे, अध्यक्ष सिद्धार्थ पाटणकर, प्रदीप पायमल, अमित माटे, अरुणकुमार गोयंका, हरिश्चंद्र शर्मा, डॉक्टर अभिजित हवळ, निलेश कुत्ते, अमोल घोडके, चिंतन शहा यांच्यासह रोटरीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.